नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? आणि आपला नेहमीचा प्रश्न, अभ्यास करताय ना? अभ्यास केलाच पाहिजे. आज आपण पुढील टॉपिकला सुरुवात करणार आहोत, त्याचं नाव संख्या विशेषण. नाव टाका मग मित्रांनो, काय नाव टाकायचं तुम्हाला? नाव टाकायचं आहे संख्या विशेषण. संख्या विशेषण नाव टाकलं, त्यानंतर संख्या विशेषणाची व्याख्या लिहायची मित्रांनो. तुमच्या स्क्रीनवर सुद्धा दिलेली आहे. काय लिहिलं आहे तुमच्या स्क्रीनवर? तुमच्या स्क्रीनवर लिहिलेलं आहे की एखादं वाक्य तयार करताना, नीट समजून घ्या व्याख्या, जर तुम्हाला ही व्याख्या क्लिअर झाली तर तुम्हाला काही क्षणात तुम्हाला संख्या विशेषण हे कळून जाईल. काय लिहायचं आहे, काय व्याख्या आहे, नीट समजा. लिहिलेलं आहे की एखादं वाक्य तयार करताना त्यामध्ये जर संख्येचा उपयोग केला जात असेल, म्हणजेच काय, त्यामध्ये संख्या हे विशेषणाच्या स्वरूपात वापरलेली जात असेल तर त्यास काय म्हणतात? संख्या विशेषण असे म्हणतात. कळालं? संख्या विशेषणाचे एकूण 5 प्रकार पडतात. IMP एक ओळ लिहा मित्रांनो. IMP लिहिलं, त्यानंतर इथं लिहायचं आहे संख्या विशेषणाचे एकूण 5 प्रकार पडले जातात. कोणते प्रकार? 5 प्रकार. 5 प्रकार. त्यातील पहिला प्रकार आता आपण शिकणार आहोत. दररोज स्टेप बाय स्टेप आपण सर्व टॉपिक क्लिअर करणार आहोत. त्यानंतर पहिला प्रकार नाव टाका. काय टाकायचं आहे? 1 नंबर नाव लिहा. 1 नंबर लिहिलं, नाव लिहा. 1 नंबर मध्ये कोणता प्रकार येणार आहे? गणनावाचक, गणनावाचक संख्या विशेषण. गणनावाचक संख्या विशेषण नाव लिहायचंय. पॉईंट क्रमांक 1 आहे. संख्या विशेषणातील एकूण 5 उपप्रकार आहे. त्यातील पहिला प्रकार नाव काय आहे मित्रांनो? पहिल्या प्रकाराचं नाव, संख्या विशेषणातील पहिल्या प्रकाराचं नाव आहे गणनावाचक संख्या विशेषण. नाव टाकलं. त्यानंतर गणनावाचक संख्या विशेषणाची व्याख्या लिहायची आहे. व्याख्या लिहून घ्या. काय व्याख्या दिली मित्रांनो गणनावाचक संख्या विशेषणाची? तर लिहा, तुमच्या स्क्रीनवर सुद्धा दिलेली आहे, तीच व्याख्या आहे, सेम टू सेम. काय लिहिलंय? एखादं वाक्य तयार करताना जर वाक्यामध्ये एखाद्या शब्दांची, व्यक्तींची किंवा वस्तूची गणना होत असेल, काय होत असेल? गणना, तर त्या गणनावाचक संख्या विशेषणातील योग्य उत्तर काय येणार आहे? त्याच्यातील गणनावाचक संख्या विशेषण. कळालं तुम्हाला? त्याच्यात विशेषण कोणतं असणार आहे? जे गणना केली जाते. तुम्हाला शिकवणार आहे सर्व काही. एक उदाहरण तुमच्या स्क्रीनवर आलेलं आहे. आता इकडे बघू नका, तिकडे बघा. तुमच्या स्क्रीनवर पहिलं उदाहरण आलेलं आहे. त्या पहिलं उदाहरण ज्यांच्याकडे नोट्स आहे तुमच्याकडे जर नोट्स असतील तर प्रश्न पूर्ण वाचा, ऑप्शन नीट वाचा आणि त्यातील योग्य उत्तर जे असेल त्यावर क्लिक करा. ज्यांच्याकडे नोट्स नाही त्यांनी पहिलं उदाहरण नीट समजून घ्या. जर हे उदाहरण तुम्हाला कळालं तर काही क्षणात तुम्ही गणनावाचक संख्या विशेषण काय असतं, कसं असतं आणि त्याला कशा प्रकारे ओळखलं जातं हे तुम्ही लगेच ओळखणार. पहिला प्रश्न काय आहे बघा. पहिला प्रश्न लिहिला की पोलीस भरती पेपरला 90 मिनिटं वेळ असतो. किती टाइम असतो? पोलीस भरती पेपरला 90 मिनिटं वेळ असतो. ठीक आहे, आपण लिहून घेऊया. लिहायचं आहे की पोलीस भरती पेपरला 90 आकडा टाकून घ्या. म्हणजे मी इकडे आकडा टाकला पण ते आकडा नाही आहे, तर तिथे आहे अक्षरी. म्हणजे काय 90 मिनिटे असतात, 90 मिनिटे असतात. काय लिहिलंय की पोलीस भरती पेपरला 90 मिनिटे असतात. किती वेळ असतो पोलीस भरतीला? 90 मिनिटे. याच्यातील काय गणनावाचक संख्या विशेषण ओळखायचे. गणनावाचक काय लिहिलं होतं? एखादी संख्या ओळखताना कशा प्रकारे ओळखायची संख्या, गणना बघितली पाहिजे त्यामध्ये की गणना किती प्रकारे होतीये, काय होतीये. याच्यातली 90 हे काय आहे? गणना आहे. मिनिटे तर भरपूर आहे, पोलीस भरतीचे पेपर पण भरपूर येतात. 10 मिनिटाचे असतात, 20 मिनिटाचे असतात, किती पाहिजे तेवढ्या मिनिटांचे असतात. पण इथं वेळ किती दिलेला आहे, गणना किती मिनिटांची होतीये की 90 मिनिटे, म्हणजेच काय 1.5 तास. तुम्हाला माहित आहे आपली डिजिटल प्रश्नपत्रिका सुद्धा 90 मिनिटांची असते, वरती टाइम सुद्धा चालू असतो. म्हणून याच्यातील गणनावाचक संख्या विशेषण काय येणार आहे मित्रांनो? 90 मिनिटे. गणनावाचक संख्या विशेषण काय येणार आहे? 90. 90 काय होतंय? 90 हे त्याची गणना होतीये, बरोबर आहे का नाही? 10, 20, 50, 60, 100 हे काय आहे? गणना आहे. म्हणून 90 मिनिटे हे काय येणार आहे त्याची गणना. कळाला मित्रांनो? आणि व्हेरी गुड, ज्या विद्यार्थ्यांनी कमेंट बॉक्समध्ये पटापट उत्तर दिले, जबरदस्त तुमचा अभ्यास चालू आहे. अशाच प्रकारचे कंटिन्यू उत्तर देत राहा. नवीन प्रकार आहे संख्यावाचक विशेषण, अतिशय महत्वाचा आहे. या टॉपिकवर दरवर्षी कोणत्याही जिल्ह्याची प्रश्नपत्रिका उचलून बघा, 5 ते 6 प्रश्न वेगवेगळ्या प्रकारांवरती विचारले जातात. म्हणून या प्रश्नाचे योग्य उत्तर तुमचं आलंच पाहिजे. ठीक आहे, बघूयात पोलीस भरतीला या टॉपिकवर कशा प्रकारचे प्रश्न पडले होते, म्हणजेच काय कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात, कशा प्रकारचे प्रश्न विचारले गेले होते आणि कशा प्रकारचे प्रश्न विचारले जाऊ शकतात. चला तर मग वेळ न करता लगेच सुरुवात करू. पुढील कोणते प्रश्न तुमच्या स्क्रीनवर येत आहे त्याचं योग्य उत्तर काय असणार आहे लगेच बघूया. पहिला प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आलेला मित्रांनो. पहिला प्रश्न काय आहे? पूर्ण प्रश्न नीट वाचा, ऑप्शन नीट क्लिक करा आणि त्याच्यातील योग्य उत्तर असेल त्यावर क्लिक करा. बघा प्रश्न काय विचारलाय, तो लायब्ररीमध्ये 16 तास अभ्यास करायचा.
काय? तो लायब्ररीमध्ये 16 तास अभ्यास करायचा. याच्यातील गणनावाचक संख्या विशेषण ओळखायचं. व्हेरी गुड, खूप छान, खूप छान मित्रांनो, व्हेरी गुड, खूप छान. बघा विद्यार्थ्यांचे फक्त पहिला प्रश्न मी तुम्हाला सोडवून दाखवला आणि हे विद्यार्थी आहेत त्यांच्याकडे नोट्स सुद्धा आहे, त्यांना प्रश्न बघायची सुद्धा गरज नसते, ते बघतात कारण त्यांनी दिवसभर अभ्यास केलेला आहे या टॉपिकवर, त्यांना माहिती आहे अगोदर हे शिकवलं, याच्या पुढचा टॉपिक गणनावाचकच असणार आहे. म्हणून स्टेप बाय स्टेप आपण शिकत चाललेलो आहे, म्हणून चांगल्या प्रकारे अभ्यास करायचा मित्रांनो. व्हेरी गुड, खूप छान, खूप छान उत्तर देत आहे. जे प्रयत्न करत नसतील त्यांनी सुद्धा प्रयत्न करा. काय प्रश्न आहे? तो लायब्ररीमध्ये 16 तास अभ्यास करायचा, याच्यातील गणनावाचक संख्या विशेषण ओळखायचं आहे. बघा ऑप्शन चेक करा, प्रश्न चेक करा, याच्यातील योग्य उत्तर जे असेल ते क्लिक करा. व्हेरी गुड, खूप छान, खूप छान उत्तर दिले. व्हेरी गुड. जे प्रयत्न करत नसतील ते सुद्धा प्रयत्न करा, बघू नका फक्त. व्हेरी गुड, खूप छान. बघूयात याचं योग्य उत्तर काय असणार आहे. तेच याचं योग्य उत्तर आहे जे तुम्ही सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये दिले आता लाईव्ह चॅटमध्ये. व्हेरी गुड, याचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए. ऑप्शन क्रमांक ए काय आहे? 16 तास, 16 तास, 16 तास याचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक ए. सर्वांचे योग्य उत्तर आले, सर्वांसाठी व्हेरी गुड मित्रांनो, सर्वांसाठी व्हेरी गुड. पुढील प्रश्न काय विचारला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न आहे की रामरावांचे दोघे मुलं पोलीस झाले. काय? रामरावांचे दोघे मुलं पोलीस झाले. का पोलीस झाले ते? कारण त्यांनी जबरदस्त अभ्यास केलाय, 16-16 तास लायब्ररीमध्ये बसून अभ्यास केलाय, स्मार्ट नोट्स मधून अभ्यास केलाय, डिजिटल प्रश्नपत्रिका सोडवून अभ्यास केलाय आणि 51 जणांच्या टीम सोबत दिलेलं मार्गदर्शन घेतलंय त्यांनी. दोघं मुलं, लक्षात घ्या, कोणत्या कोणत्या घरातला एक सुद्धा मुलगा पोलीस होत नाही आणि रामरावांचे दोघं मुलं पोलीस झाले. तुम्ही सुद्धा होणार. कसं होणार? कारण ते बघा कमेंट बॉक्समध्ये उत्तर येता पण आहे. व्हेरी गुड, व्हेरी गुड, खूप छान, जबरदस्त उत्तर देत आहे. व्हेरी गुड, अशाच प्रकारचे उत्तर देत राहा. व्हेरी गुड, खूप छान, जबरदस्त उत्तर आहे. व्हेरी गुड, खूप छान. कमेंट बॉक्समध्ये योग्य उत्तर. व्हेरी गुड, जबरदस्त उत्तर. व्हेरी गुड, खूप छान उत्तर आहे. द्या प्रयत्नांचे उत्तर द्या, बिंदास द्या. जे प्रयत्न करत नसेल त्यांनी सुद्धा प्रयत्न करा. का प्रयत्न करायचा आहे? कारण रामरावांचे दोघं मुलं पोलीस झाले, तुम्ही सुद्धा पोलीस झाले पाहिजे. व्हेरी गुड, खूप छान, जबरदस्त उत्तर आहे जबरदस्त प्रश्नांचे. बघूया त्याचं योग्य उत्तर काय असणार आहे. तेच आहे, तेच जे तुम्ही सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये दिले तेच याचं योग्य उत्तर असणार. काय उत्तर होते? काय प्रश्न होता? रामरावांचे दोघे मुलं पोलीस झाले, याच्यातील संख्यावाचक याच्यातील गणनावाचक संख्या विशेषण ओळखायचं होतं. त्याचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक डी. ऑप्शन क्रमांक डी काय आहे? दोघे मुलं, दोघे मुलं.
दोघे मुलं काय झाले? पोलीस झाले. का झाले? त्यांनी अभ्यास केला, दिवस रात्र मेहनत केली, संघर्ष केला, टाइमपास केला नाही, बिलकुल सुद्धा टाइमपास केला नाही, अभ्यास केला. व्हेरी गुड, खूप छान उत्तर दिले तुम्ही सर्वांनी. पुढील प्रश्न काय विचारला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न हा विचारलाय की श्यामरावांनी देवाला 1.25 किलो पेढे वाहिले. काय प्रश्न आहे? श्यामरावांनी देवाला 1.25 किलो पेढे वाहिले. याच्यातील काय ओळखायचं आहे बघा, प्रश्न नीट वाचा, ऑप्शन नीट वाचा, त्याच्यातील योग्य उत्तर जे असेल त्यावर क्लिक करा आणि कमेंट बॉक्समध्ये प्रश्न आला की नाही आला. व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान. प्रश्न आला की नाही आला ह्या विद्यार्थ्यांचे योग्य उत्तर तयार असतात. जबरदस्त अभ्यास चालू आहे तुमचा. पोलीस भरती काही दिवसांवरती येऊन टेकलेली आहे आणि यामध्ये तुमचं काम 100% होईल, कारण आपण स्टेप बाय स्टेप चाललेलो आहे. बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंत पूर्ण क्लिअर होणार आहे तुमचं, बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंत. खूप छान, जबरदस्त, व्हेरी गुड. जे प्रयत्न करत नसेल त्यांनी सुद्धा प्रयत्न करा, फक्त बघू नका, बिंदास उत्तरे द्या. चुकले तर उत्तर चुकू द्या, काय हरकत नाही, पण प्रयत्न करा. कोणी हसणार नाही तुम्हाला, बिंदास प्रयत्न करा. तुम्ही एक दुसऱ्याला कोणी ओळखताय का? ओळखत नाही. बिंदास प्रयत्न करा, बिंदास उत्तर द्या. व्हेरी गुड, खूप छान. सर्वांचे योग्य उत्तर, सर्वांचे आतापर्यंत तरी तुमचे योग्य उत्तर आलेले. व्हेरी गुड मित्रांनो, जबरदस्त उत्तर आहे, खूप छान, व्हेरी गुड, व्हेरी गुड, सर्वांसाठी व्हेरी गुड. सर्वांचे योग्य उत्तर, आतापर्यंत एक तरी उत्तर चुकलेलं नाही कोणाचं. सर्वांचे योग्य उत्तर, बिंदास उत्तरे द्या, घाबरू नका. प्रयत्न तिथे परमेश्वर, प्रयत्न करा, तुमच्या पाठीशी परमेश्वर उभा राहील. आणि आपली 51 जणांची टीम तर सदैव तुमच्या पाठीशी आहे. कधीही कॉल करा, कधीही अडचण आली, कोणताही अडचण येऊ द्या, बिंदास कॉल करा. याचं योग्य उत्तर तेच आहे, कोणतं जे तुम्ही सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये दिलं तेच याचं योग्य उत्तर असणार आहे. काय प्रश्न होता की श्यामरावांनी देवाला 1.25 किलो पेढे वाहिले, याच्यातील ऑप्शन क्रमांक बी, ऑप्शन क्रमांक बी काय आहे? 1.25 किलो, 1.25 किलो, 1.25 किलो पेढे वाहिले. का पेढे वाहिले? कारण रामरावांचा मुलं, दोघं मुलं पोलीस झाले, पण श्यामरावांनी काही नवस केला असेल, पण मेहनत सुद्धा त्या मुलांनी केली म्हणून ते मुलं पोलीस झालेले. लक्षात ठेवायचं, मेहनत तुम्ही करा, मन लावून अभ्यास करा, देवाचे तुम्हाला साथ असेल. 1% नशीब जो असतो तो देवावरती सोडायचा असतो, पण 99% मेहनत ही तुमची स्वतःची असली पाहिजे. पुढील प्रश्न काय विचारला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न आहे की प्रकाशला 2 जुळी मुले झाली. प्रकाशला 2 जुळी मुले झाली. प्रश्न खूप मस्त आहे आणि प्रश्न जसा मस्त आहे तसे त्याचे ऑप्शन सुद्धा मस्त आहे आणि काही विद्यार्थ्यांचे उत्तर चुकलेले. असं करू नका, घाई करू नका मित्रांनो. घाई केल्याने तुमचं किती मोठं नुकसान होऊ शकतं हे तुम्हाला आता नाही तर हे तुम्हाला पोलीस भरतीच्या परीक्षेला कळेल. जिथं आपण घाई करतो, जिथं घाई केली जाते तिथे काही क्षणात तुमचे उत्तर कसे चुकतात.
जसे की आता तुमच्या कमेंट बॉक्समध्ये उत्तर चुकलेले, घाई करू नका, प्रश्न वाचायचा बघा. काही विद्यार्थ्यांचे उत्तर योग्य आले, मी काय म्हणत नाही की सर्वांचे उत्तर चुकले, पण जे विद्यार्थी घाई करतात तुम्ही घाई करू नका, प्रश्न नीट वाचायचा नेहमी. पोलीस भरतीला तुम्ही आतापर्यंत जर क्लिक करून पुढे गेलेले असाल तोपर्यंत तुमचा एक मार्क कधीच गायब होईल, तुम्हाला कळणार सुद्धा नाही. अशी चुकी करू नका. प्रश्न पूर्ण वाचा, प्रश्न पूर्ण वाचा, ऑप्शन नीट पूर्ण वाचा, त्यानंतर त्याचं योग्य उत्तर द्या. वेळ भरपूर आहे, 90 मिनिटं भरपूर वेळ आहे, जास्त टेन्शन घ्यायचं नाही. 60-70 मिनिटांमध्ये पेपर सोडून होतो. आणि दररोज तुम्ही जर डिजिटल स्वरूपाच्या प्रश्नपत्रिका सोडत असले तर तुमचा सराव सुद्धा होतो. म्हणूनच तुम्हाला लेक्चर संपल्यानंतर 100 मार्कांची डिजिटल स्वरूपाची प्रश्नपत्रिका सुद्धा दिली जाते लगेच. म्हणून अभ्यास नीट करा. प्रश्न काय होता? प्रश्न बघा, प्रश्न होता की प्रकाशला 2 जुडी मुले झाली, याच्यातील घटक ओळखायचा होता. घटक कोणत्या घटकात हा प्रश्न मोडला जातो ओळखा. काही विद्यार्थ्यांनी 2 जुडी उत्तर दिले, तुमचे उत्तर ह्याचमुळे चुकतात कारण तुम्ही घाई करतात. घटक ओळखायचा होता. घटक काय आहे? घटक आहे की गणनावाचक संख्या विशेषण, ऑप्शन क्रमांक डी याचं योग्य उत्तर असणार आहे गणनावाचक. गणनावाचक संख्या विशेषण याचं योग्य उत्तर असणार आहे. ज्या विद्यार्थ्यांनी घाई केली चुकी करू नका, बिनधास्त उत्तर द्या, फक्त प्रश्न पूर्ण वाचा. भरपूरशा विद्यार्थ्यांनी योग्य उत्तर दिले, त्यांच्याकडे जबरदस्त नोट्स आहे. आणि अशाच प्रकारचे फसवे प्रश्न आपल्या स्मार्ट नोट्स मध्ये सुद्धा येतात. मराठी व्याकरणाची जबरदस्त अशी प्रश्न संच आहे, तो प्रश्न संच तुमच्याकडे असलाच पाहिजे. प्रश्न संचमध्ये जबरदस्त जुन्या प्रश्नपत्रिका सुद्धा आहेत. त्याचबरोबर आपल्या 51 जणांच्या टीमने दिवसरात्र मेहनत करून ज्या प्रकारे प्रश्न निर्माण केलेले असे फसवे प्रश्न सुद्धा त्यामध्ये आहेत. म्हणून जर तुमच्याकडे या मराठी व्याकरणाच्या नोट जर असल्या प्रश्नसंचाच्या तर तुम्हाला कोणताच प्रश्न तुमचा चुकू शकत नाही. सर्वांचे योग्य उत्तर आहे, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांचे, सर्वांसाठी व्हेरी गुड. कारण ज्या विद्यार्थ्यांचे प्रश्न चुकले त्यांनी प्रयत्न केलेला आहे आणि ज्यांचे योग्य उत्तर आले त्यांचा अभ्यास जोरदार चालू आहे, कंटिन्यू अभ्यास ठेवा. पुढील प्रश्न काय विचारला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न आहे की ते चौघे सोबत ग्राउंड करतात, ते चौघे सोबत ग्राउंड करतात. प्रश्न पूर्ण वाचा, ऑप्शन पूर्ण वाचा, त्यानंतरच योग्य उत्तरावरती क्लिक करा. प्रश्न वाचायचा आहे. व्हेरी गुड, खूप छान. बघा बघा योग्य उत्तर येत आहे विद्यार्थ्यांचे, व्हेरी गुड. मागील प्रश्न चुकला होता पण या टायमाला योग्य उत्तर आले, कारण त्यांनी प्रश्न पूर्ण वाचलाय, ऑप्शन सुद्धा पूर्ण वाचले आणि त्यानंतर त्यांचे योग्य उत्तर आले. फसवे प्रश्न जरी असला तरी तुम्ही जर परिपूर्ण असाल, तुम्ही जर नोट्स मधून स्मार्ट प्रकारे अभ्यास केला असेल तर तुमचा एक सुद्धा प्रश्न चुकणार नाही. जबरदस्त प्रश्नांचे योग्य उत्तर दिले मित्रांनो तुम्ही सर्वांनी, व्हेरी गुड, खूप छान. अशाच प्रकारचा प्रयत्न कंटिन्यू करत राहा. काही अडचण आली तर आपल्याशी संपर्क साधा बिंदास कधीही, पण योग्य उत्तर द्या. दिवस रात्र मेहनत करा. पोलीस भरतीला जास्त दूर राहिले नाही, काही दिवसांवर पोलीस भरती आली. व्हेरी गुड त्या सर्वांसाठी ज्या सर्वांनी योग्य उत्तर दिले आणि जे प्रयत्न करत नव्हते ते सुद्धा प्रयत्न करताय, त्या तुमच्या सर्वांसाठी व्हेरी गुड.
कीप it up, उत्तरे देत राहा, बिंदास द्या. तेच याचं योग्य उत्तर आहे जे तुम्ही सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये दिलं. सर्वांचे योग्य उत्तर आहे, एकाचं सुद्धा चुकलेलं नाहीये. काय प्रश्न होता? प्रश्न होता की ते चौघे सोबत ग्राउंड करायचंय. याच्यातील ऑप्शन क्रमांक ए याचं योग्य उत्तर असणार आहे चौघे. काय? ते चौघे सोबत ग्राउंड करायचे. याच्यातील गणनावाचक संख्या विशेषण ओळखायचं होतं आणि गणनावाचक काय होते? चौघे. सर्वांचे योग्य उत्तर आले, सर्वांसाठी व्हेरी गुड. पुढील प्रश्न काय विचारला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न आहे की बाळाला अर्धा लिटर दूध घेऊन ये. किती? बाळाला अर्धा लिटर दूध घेऊन ये. याच्यातील प्रश्न पूर्ण वाचा, ऑप्शन पूर्ण वाचा, त्यानंतर त्याचं योग्य उत्तर जे असेल तेच द्या. व्हेरी गुड, खूप छान, खूप छान. सर्वांचे योग्य उत्तर आतापर्यंत तरी योग्य उत्तर. व्हेरी गुड, व्हेरी गुड, खूप छान. बिंदास प्रयत्न करा, चुकले तरी काय हरकत नाही, पण प्रयत्न करत राहा. जोपर्यंत तुम्ही प्रयत्न करणार नाही तोपर्यंत तुमचं योग्य उत्तर येणार नाही, लक्षात ठेवायचं. प्रयत्न करा, प्रयत्न बिंदास करा, चुकलं तरी काय हरकत नाही. जोपर्यंत तुम्ही चुकणार नाही तोपर्यंत तुम्ही शिकणार नाही, आणि जेव्हा तुम्ही शिकले त्यानंतर तुम्ही भविष्यात कधीच चुकणार नाही. का चुकणार नाही? कारण लेक्चर संपल्यानंतर 100 मार्कांची डिजिटल स्वरूपाची प्रश्नपत्रिका सुद्धा तुम्हाला लगेच मिळणार आहे. लेक्चर संपल्यानंतर लगेच त्यामध्ये तुमची रिव्हिजन होणार आहे जबरदस्त. खूप छान मित्रांनो, खूप छान उत्तर दिले तुम्ही सर्वांनी. सर्वांसाठी व्हेरी गुड, सर्वांचे योग्य उत्तर. तेच याचं योग्य उत्तर आहे जे तुम्ही सर्वांनी दिले. कोणता प्रश्न होता की बाळाला अर्धा लिटर दूध घेऊन ये. याच्यातील ऑप्शन क्रमांक डी याचं योग्य उत्तर असणार आहे अर्धा लिटर. अर्धा लिटर याचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक डी. खूप छान मित्रांनो, सर्वांसाठी व्हेरी गुड. पुढील प्रश्न काय विचारला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न आहे की बाजारातून येताना अर्धा किलो टोमॅटो घेऊन ये. मागच्या मला दूध आणायला लावलं, आता टोमॅटो घेऊन यायला लावलं. हा प्रश्न पूर्ण वाचा. बघा, हिंट दिल्यानंतर तरी समजून जात जा, घाई करायची नसते कधीच. काही काही विद्यार्थ्यांचे उत्तर चुकतात, पण चुकीतून तुम्ही शिका, परत परत ती चुकी करू नका. बघा योग्य उत्तर, व्हेरी गुड, खूप छान, खूप छान. सर्वांचे योग्य उत्तर आतापर्यंत तरी very good, very good, very good. खूप छान, खूप छान उत्तर आहे. प्रश्न जो होता त्याचं योग्य उत्तर आलेलं आहे. व्हेरी गुड, खूप छान. करा, प्रयत्न करा. जे नवीन विद्यार्थी प्रयत्न करत राहा, तुमचा कॉन्फिडन्स वाढेल. व्हेरी गुड, खूप छान, जबरदस्त उत्तर आहे. व्हेरी गुड, व्हेरी गुड, खूप छान, खूप छान मित्रांनो, व्हेरी गुड. बिनधास्त प्रयत्न करा. नवीन नवीन उत्तरे सुद्धा येतात, नवीन नवीन नावं सुद्धा दिसत आहे. प्रयत्न करा तुम्ही. आणि जे विद्यार्थी योग्य उत्तर देतात काही क्षणातच ते रेग्युलर क्लासेस करतात, रेग्युलर कंटिन्यू दररोजचे क्लासेस. व्हेरी गुड, खूप छान. सर्वांचे योग्य उत्तर आले आतापर्यंत, सर्वांचे योग्य उत्तर. बघा तेच याचं योग्य उत्तर आहे जे तुम्ही सर्वांनी जास्तीत जास्त दिलंय, त्याचं योग्य उत्तर तेच असणार आहे ऑप्शन क्रमांक बी. काय? गणनावाचक.
गणनावाचक संख्या विशेषण याचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक बी. व्हेरी गुड मित्रांनो, तुमच्या सर्वांसाठी सर्वांचे योग्य उत्तर आले. पुढील प्रश्न काय विचारला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न आहे की चहामध्ये एक चम्मच साखर टाक. घरी पाहुणे आले, त्यामध्ये काय म्हणतो आपण? चहामध्ये एक चम्मच साखर टाक. याच्यातील काय ओळखायचं नीट समजून घ्या पहिले. प्रश्न पूर्ण होता. रे व्हेरी गुड, खूप छान. बघा, प्रश्न पाहिला का नाही पाहिला या विद्यार्थ्यांचे योग्य उत्तर तयार आहे. व्हेरी गुड. प्रश्न पाहिला का नाही पाहिला या विद्यार्थ्यांचे योग्य उत्तर तयार असतात. का तयार असतात? कारण यांनी डिजिटल स्वरूपाचा अभ्यास केला आहे स्मार्ट नोट्स मधून. स्मार्ट नोट्स तुमचं यशाचे गुरुकिल्ली ठरणार, लक्षात ठेवायचं ही गोष्ट नेहमी. जबरदस्त उत्तर आहे तुमचे, जबरदस्त. व्हेरी गुड, खूप छान, खूप छान. व्हेरी गुड, व्हेरी गुड मित्रांनो, जबरदस्त उत्तर आहे. व्हेरी गुड, व्हेरी गुड, खूप छान उत्तर आहे मित्रांनो. कंटिन्यू देत राहा, उत्तर देत राहा, तेच याचं योग्य उत्तर आहे. कंटिन्यू, व्हेरी गुड, खूप छान. सर्वांचे योग्य उत्तर आतापर्यंत तरी योग्य उत्तर येत आहे. देत राहा, बिंदास उत्तरे द्या, तेच याचं योग्य उत्तर आहे. व्हेरी गुड, सर्वांचे योग्य उत्तर आले, सर्वांचे, एकाचं सुद्धा उत्तर चुकलं नाही. सर्वांसाठी व्हेरी गुड, सर्वांचे योग्य उत्तर, तेच याचं योग्य उत्तर आहे. बिंदास्त प्रयत्न करायचा. काय प्रश्न होता की चहामध्ये एक चम्मच साखर टाक. याच्यातील ऑप्शन क्रमांक सी याचं योग्य उत्तर असणार आहे एक चम्मच. एक चम्मच साखर टाक कशामध्ये? चहामध्ये. याच्यातील योग्य उत्तर तेच होतं जे तुम्ही सर्वांनी दिले. व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान. पुढील प्रश्न काय विचारला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न आहे की तो यशस्वी झाला कारण त्याच्याकडे 7 स्मार्ट नोट्स होत्या. काय म्हणलो मी? प्रश्न किती जबरदस्त आलाय, तुमच्याशी रिलेटेड आलेला आहे, रिलेटेड. काय प्रश्न आहे? तो यशस्वी झाला कारण त्याच्याकडे 7 स्मार्ट नोट्स होत्या. 7 स्मार्ट नोट्स आहे पूर्ण. बघायचं, ह्या जर नोट्स तुम्ही वाचल्या तर तुम्हाला कोणतं पुस्तक वाचायची गरज नाही आहे, कारण जबरदस्त या नोट्स आहे, जबरदस्त अभ्यास करत होतो तुमचा याच्यातून. काहीच तुम्हाला बाहेरचं करायची गरज नाही, फक्त नोट्स मधून जबरदस्त अभ्यास करायचा, रिव्हिजन करायची. नैसर्गिक भाषा आहे या नोट्समध्ये. व्हेरी गुड मित्रांनो, बघा सर्वांचे योग्य उत्तर येत आहे. व्हेरी गुड, कंटिन्यू, कंटिन्यू, बिंदास बिंदास उत्तर द्या, तेच याचं योग्य उत्तर आहे, बिंदास द्या, continue. Very good, very good, खूप छान, खूप छान मित्रांनो, व्हेरी गुड. सर्वांचे योग्य उत्तर आतापर्यंत तरी योग्य उत्तर येत आहे तुमचे. बिंदास प्रयत्न करा, तेच याचं योग्य उत्तर आहे, बिंदास्त द्या. सर्वांचे योग्य उत्तर, व्हेरी गुड, सर्वांसाठी व्हेरी गुड, सर्वांचे योग्य उत्तर. आणि हीच अपेक्षा तुमच्या सर्वांकडून होती की सर्वांचे योग्य उत्तर आहे, तेच याचं योग्य उत्तर आहे. बिंदास बिंदास प्रयत्न करायचा आहे. ऑप्शन क्रमांक ए याचं योग्य उत्तर असणार आहे की 7 स्मार्ट बेस्ट नोट्स.
तो यशस्वी झाला कारण त्याच्याकडे 7 स्मार्ट बेस्ट नोट्स होत्या. सर्व बेस्ट नोट्स होत्या, तुमच्या स्क्रीनवर दिसतात ना, त्या सर्व बेस्ट नोट्स आहेत. 51 जणांच्या टीमने, आपली 51 जणांची टीम आहे. किती टीम आहे? 51 जणांची. 51 जणांच्या टीमने दिवस रात्र मेहनत करून, दिवस रात्र अभ्यास करून, कित्येक दिवसांच्या संघर्षाने या नोट्स बनवल्या आहे. या नोट्स तुमच्या यशाचे गुरुकिल्ले ठरणारे, लक्षात ठेवायचं. कोणतेच पुस्तक वाचण्याची गरज नाही, फक्त नोट्स मधून अभ्यास करायचा तुम्हाला. पुस्तकीय भाषा यामध्ये नाहीये मित्रांनो, यामध्ये आहे नैसर्गिक भाषा. तुम्हाला समजेल आणि उमजेल अशा प्रकारची यामध्ये भाषा आहे. म्हणजे तुम्हाला पुस्तक वाचायची गरज नाही. पुस्तक तुम्ही कित्येक वर्षानुवर्ष विद्यार्थी पुस्तक वाचतात, 4 वर्ष 5 वर्षापासून अभ्यास करतोय, पण रिझल्ट काही येत नाही. पण या नोट्स मधून तुम्हाला 1.5 ते 2 महिन्यामध्ये जबरदस्त अभ्यास होऊन जाईल. आणि नोट्स घेतल्यानंतर आम्हाला कॉल करा, आमची हेल्पलाईन 24 तास तुमच्यासाठी अवेलेबल आहे. कधीही कॉल करा, अर्ध्या रात्री कॉल करा आम्हाला की सर आम्हाला हा प्रश्न समजला नाही किंवा हे कसं सोडवायचं, काय सोडवायचं, नोट्सचा फायदा काय असतो, काहीही विचारा, तुम्हाला सर्व काही शिकवलं जातं. ह्या जबरदस्त नोट्स आहे. जर तुम्ही मराठी व्याकरणाची नोट्स घेतली तर तुम्हाला मराठी व्याकरणासाठी कोणतेच पुस्तक घेण्याची गरज नाही. सर्व काही तुमचं या फक्त स्मार्ट नोट्स मधून कव्हर होणार आहे काही दिवसातच. तुम्ही मोठे पुस्तक वाचत बसता आणि त्यामध्ये अटकून जातात आणि एकच पुस्तक वर्षानुवर्ष वाचतात, पण हे स्मार्ट नोट्स तुमचे 1-2 महिन्यामध्ये तुमचे आउट ऑफ मार्क करणार आहे. 10-12 दिवसामध्ये तुमचे स्मार्ट नोट्स वाचून होतात, सर्व टॉपिक कव्हर यामध्ये. असं नाही की तुम्हाला नोट्स दिले म्हणून काहीच्या माही शॉर्टकट टाकले, बिलकुल नाही. A to Z सर्व टॉपिक येणार, नैसर्गिक टॉपिक येणार. सर्व पुस्तकांचा अभ्यास करून या नोट्स काढलेल्या असतात. एक किंवा दोन व्यक्ती वाचत नाही तर सर्व पुस्तकांचा अभ्यास, मराठी व्याकरणाची नोट्स काढण्याकरता मराठी व्याकरणाचा सर्व अभ्यास केलेला आहे. त्याचप्रमाणे गणिताचे नोट्स काढण्याकरता सर्व प्रकारचे गणितांचा अभ्यास करून आपल्या टीमने स्वतःच्या भाषेमध्ये स्टेप बाय स्टेप मांडणी केलेली असते यामध्ये, स्टेप बाय स्टेप. म्हणजे तुम्हाला गणिताचं पुस्तक घेतलं, त्यानंतर तुमची या गणिताच्या पुस्तकामधून तुम्ही रिव्हिजन केली तर तुम्हाला कोणाचा बाप सुद्धा थांबवू शकत नाही भरती होण्यापासून. एक सुद्धा प्रश्न तुमचा चुकणार नाही, लक्षात ठेवायचं. एक सुद्धा प्रश्न. जबरदस्त अभ्यास करायचा, काही अडचण आली बिंदास कॉल करायचा. आपली संपूर्ण टीम सदैव तुमच्या पाठीशी, कंटिन्यू. कधीही कॉल करा, कधीही मेसेज करा. अशाच प्रकारचा अभ्यास करा आणि जाणून घ्या. जे नवीन विद्यार्थी आहात, तुम्ही जर नवीन विद्यार्थी असाल आणि तुम्हाला जर आपल्या व्हॉट्सअपच्या स्पेशल ग्रुपमध्ये जॉईन व्हायचं असेल, जेथे तुम्हाला दररोजचे लाईव्ह लेक्चर, दररोज डिजिटल स्वरूपाच्या प्रश्नपत्रिका आणि भरपूर काही गोष्टी अगदी मोफत दिल्या जातात, अगदी मोफत. यासाठी एक छोटीशी प्रोसेस आहे मित्रांनो. काय प्रोसेस आहे जाणून घ्या. छोटीशी प्रोसेस आहे ती म्हणजे हे बघा, हे काय आहे, हे आहे आपलं Digital Police Bharti YouTube channel, जे तुम्ही आता पाहताय. हो, तेच जे तुम्ही आता पाहताय तेच चॅनल आहे हे. तर त्या चॅनलला काय करायचं, तुम्हाला सबस्क्राईब करायचं. त्याचा स्क्रीनशॉट काढला आणि तो स्क्रीनशॉट तुमच्या या स्क्रीनशॉट काढल्यानंतर या व्हॉट्सअप नंबरवरती तो स्क्रीनशॉट शेअर करा.
तुमचं व्हेरिफिकेशन होईल, तुमचं स्क्रीनशॉटचं व्हेरिफिकेशन होईल आणि काही क्षणातच तुम्हाला व्हॉट्सअपच्या एक स्पेशल ग्रुपची लिंक शेअर करण्यात येईल, जिथे तुम्हाला दररोजचे लाईव्ह लेक्चर, दररोज डिजिटल स्वरूपाच्या प्रश्नपत्रिका आणि भरपूर काही गोष्टी अगदी मोफत दिल्या जातात, अगदी मोफत. भेटूया आता लगेच आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती, कारण तिथे या टॉपिकवर 100 मार्कांची जबरदस्त अशी 100 मार्कांची डिजिटल स्वरूपाची प्रश्नपत्रिका मिळणार आहे तुम्हाला. 100 मार्कांची डिजिटल स्वरूपाची प्रश्नपत्रिका लगेच या टॉपिकवर मिळणार आहे. म्हणजे सर्व मिक्स असणार त्यामध्ये, गणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण, सामान्य ज्ञान, पण या टॉपिकचे प्रश्न सुद्धा त्यामध्ये असतील. भेटूया आता लगेच आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती मित्रांनो. तोपर्यंत नमस्कार.